बंजारा समाजामध्ये होळी हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो आणि हा एक बंजारा समाजामध्ये खूप मोठा सण असतो. इतर समाजामध्ये होळी काल झाली, पण आमची होळी आज पहाटे रीतिरिवाजाप्रमाणे पाळली जाते. आणि याच्यामागे एक काहीतरी आमच्या आख्यायिका आहे. याच्या मागं एक वेगळं कारण आहे की पूर्वज सांगतात की आमच्या समाजामध्ये ज्यावेळेस आमच्या लोक लाकडं आणि गौऱ्या घेण्यासाठी गेले होते, तर तिथं ती गौऱ्या उचलताना तेथील इतर समाजाच्या लोकांनी त्यांना तिथे डांबून ठेवलं होतं आणि त्यांना काढून त्यांना सोडून आणेपर्यंत पहाट झाली. मग तेव्हापासून आम्ही ही होळी पहाटे पहाटे आम्ही होळी जाळतो. आणि या ठिकाणी होळीच्या निमित्तानं आमच्या गेल्या एक वर्षात घरात होळीच्या नंतर पुन्हा येणाऱ्या होळीपर्यंत ज्यांच्या घरात मूल पुत्ररत्न जन्माला येतो, त्यांचं ती आम्ही धुंड, आमच्या भाषेत आम्ही धुंड म्हणतो, पण आमचा बारसा ॲक्च्युली वर्षातून एकदा होळीच्या निमित्तानं आम्ही ते बारसा करतो. आणि या धुंड म्हणून त्याला धुंड म्हणतात. आणि या धुंडमध्ये आमच्याकडे एक हंडा, ज्याच्यामध्ये आपण खीर वगैरे घालून पॅक केलेला असतं आणि दोन हंडा आम्ही काढलेला असतो. आणि जे पुरुष मंडळी आहेत ते फेर धरून आम्ही लेंगीचे गाणे म्हणत असतो. आणि आमच्या बंजारा समाजाच्या वेशभूषातील ज्या स्त्रिया आहेत त्या ठिकाणी ते हंडा उखडण्यासाठी विरोध करत असतात. म्हणजे थोडक्यात ते त्यांचं संरक्षण करत असतात आणि पुरुष मंडळी ते काढण्याचा प्रयत्न करत असतात. ह्या पद्धतीने ज्यावेळेस ते पूर्ण हंडा उपसला जातो, त्यावेळेस आमचं ते धुंडचा कार्यक्रम आम्ही संपला असं जाहीर करतो. त्याच्या आधी, धुंडच्या आधी आम्ही एक पाल ताणतो. त्या पालाच्या खाली आमचं जो पुत्र जन्माला आले ते आणि त्याची माता त्या ठिकाणी बसलेली असते आणि त्याच्या बाजूला आम्ही पाच ठिकाणी ते आम्ही सुवाळे म्हणतो, पण ते कुऱ्यासारखं असतं. ते पाच ठिकाणी आम्ही हे करून त्यांना ते मोठं होत जा, वर्षानुवर्ष आई वडिलासारखं तू कार्य करत जा, तू नायक हो, मोठा हो, असे त्या ठिकाणी आम्ही आशीर्वाद आमच्या समाजातील सर्व त्यांचे सर्व नातेवाईक येऊन त्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद देतात आणि अशा प्रकारे आमचा हा सण साजरा होतो. सकाळी एकदा होळी होती, नंतर आमची संध्याकाळी सुद्धा पुरुषांची होळी होती. त्याच्यानंतर महिला जातात, महिलासुद्धा या होळी साजरा करतात आणि पूर्ण त्या ठिकाणी प्रदक्षिणा घालतात. त्याच्यानंतर पुरुष मंडळीसुद्धा महिला आल्यानंतर प्रदक्षिणा घालतात. या होळीच्या सणामध्ये आमच्याकडे थोडक्यात ज्या काही आमच्या वाईट प्रवृत्ती असतात, वर्षभरातल्या आमच्या वाईट प्रवृत्तीपासून आम्हाला संरक्षण मिळावं आणि जे काही आमच्या वाईट प्रवृत्ती यामध्ये होळीमध्ये आम्ही त्याला नष्ट करावा, या पद्धतीचे याच्यामागे एक आमची भावना आहे आणि त्या पद्धतीने आम्ही साजरा करतो. आणि त्याच्यामध्ये त्या होळी झाल्यानंतर त्या होळीच्या ह्याच्यामध्ये आम्ही कुठलेही हे बघत नाही. त्यांना काही आम्ही स्त्रियांना म्हणजे अपशब्द वगैरे, नांदगाळी वगैरे आम्ही देत असतो. आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्ही संध्याकाळी त्यांना सर्व सर्व लोकांना शिकवण देतो की बाबा, ह्याच्या पुढं आपण रीतिरिवाजाप्रमाणे, नातीप्रमाणे आपण वागलं पाहिजे आणि आपल्या ज्या वाईट प्रवृत्ती आहेत तर ते सर्व आपण या ठिकाणी होळीमध्ये नष्ट करावी, अशा पद्धतीच्या या पद्धतीनं आम्ही होळी साजरा करतो.
ओके.